तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा यू आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि सकाळी होळी खेळल्यामुळे कलरमुळे सगळं तोंड वगैरे सगळं खराब झालं सगळं, त्याच्यामुळे मी स्टार्टिंग तर काय केलं नाही, म्हणून अशी डायरेक्ट बोललो अशी स्टार्टिंग करावी. तर चला, मी आज बनवतो आहे चिकन आणि हे सगळं घेतलेलं आहे सामान सगळं, तर तुम्हाला दाखवतो. प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सारखं.
तर चला पुढे बघूयात. आणि आता आम्ही घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो आणि हे वाटण केलेलं आहे, कोथिंबीर, आलं आणि लसणाच्या पाकळ्या आणि इकडं मॅरिनेशन करून चिकन ठेवलं आहे.
नाही, खोबरं, हे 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 खोबरं, अं, बदाम, परत अं, अद्रक, लसूण, कोथिंबीर. हां, चल.
आता मिक्सरला आणि कांदा आणि टोमॅटो टाकून घेतले. आता हे बाकीचं पण सगळं पडणार आहे त्याच्यामध्ये. तर आता वाटण करून घेतो. तर आता घेतलं आहे तेलामध्ये कांदा टाकून आणि हे वाटण केलेलं आहे, एक कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, अद्रक.
कोथिंबीर, अद्रक.
तर आता हे टाकून घेतो.
हं, टाक. टाक ना तू.
तर एव्हरेस्टचा मसाला आता ह्याच्यात टाकून घेतोय
धना मसाला,
आणि हा आहे धना मसाला.
गावचं काळं तिखट. झालं लास्ट.
मसाला तयार झाला आहे. आता टाकतोय चिकन.
थोडंसं पाणी टोपल्यात टाक.
तेल टाकलं असतं ना तर भाजी एक नंबर दिसली असती ना, दिसतं दिसतं.
आता घेतो थोडीशी कोथिंबीर टाकून. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं चिकन.